नमस्कार मित्रांनो, शेळी गट वाटप योजनेअंतर्गत तुम्ही कागदपत्र अपलोड केली असतील, पण पुढे काय होणार, अर्जानंतरची पुढील टप्प्याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला गुगल ब्राउझरमध्ये जाऊन पशुसंवर्धन विभागाची जी अधिकृत वेबसाईट आहे ती वेबसाईट आपल्याला ओपन करून घ्यायची आहे. वेबसाईट ओपन झाल्यानंतर आपल्यासमोर पशुसंवर्धन विभागाची वेबसाईटचं पेज या ठिकाणी स्क्रीनवरती दिसत आहे. मित्रांनो, उजव्या बाजूला ज्या तीन रेषा दिसत आहे यावरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. तीन रेषावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पेज ओपन झालेलं दिसत आहे. यामध्ये मुखपृष्ठ म्हणजे वेबसाईटचं मुख्य पान पाहण्यासाठी आपल्याला या ठिकाणी सुविधा दिलेली आहे. त्यानंतर योजनेचा तपशील म्हणजे पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून ज्या काही योजना सध्या सुरू आहेत त्याची माहिती बघण्यासाठी सुद्धा आपल्याला या ठिकाणी पर्याय दिलेला आहे. त्यानंतर वेळापत्रक, अर्जाची पुढील प्रक्रिया आणि वेळापत्रक पाहण्यासाठी आपल्याला या ठिकाणी वेळापत्रक दिलं आहे. कागदपत्र अपलोड करा. आपल्या अर्जासाठी आवश्यक कागदपत्र अपलोड करण्यासाठी सुद्धा या ठिकाणी आपल्याला पर्याय दिलेला आहे. केलेले अर्ज, आपण जे अर्ज केले आहेत ते अर्ज बघण्यासाठी सुद्धा आपल्याला या ठिकाणी पर्याय दिसत आहे. मित्रांनो, शेळी वाटप योजनेसाठी कागदपत्र आपण आता अपलोड केले आहेत. त्यानंतर पुढील जे टप्पे आहेत ते समजून घेण्यासाठी आपल्याला आता वेळापत्रक या पर्यायावरती क्लिक करणे आवश्यक आहे. पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून आपल्याला वेळापत्रक उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. ते वेळापत्रक तुम्ही आपल्या स्क्रीनवरती बघत आहे. यामध्ये जी माहिती दिली आहे ती माहिती आपण एक एक करून सविस्तरपणे या ठिकाणी बघणार आहोत. पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून शेळीगट योजनेसाठी ऑनलाईन अर्ज स्वीकारण्याचा जो दिनांक होता 3 मे पासून तर 2 जून पर्यंत अर्ज स्वीकारण्यासाठी तुम्हाला वेळ दिला होता. त्यानंतर 3 जून ते 7 जून दरम्यान तुम्ही जो अर्ज केला होता त्या अर्जाची छाननी करून प्राथमिक लाभार्थी निवड यादी त्यांनी प्रसिद्ध केली किंवा तुमची जी निवड झाली आहे ते तुम्हाला मोबाईलच्या माध्यमातून कागदपत्र अपलोड करण्यासाठी सांगितले होते. आता 7 जून नंतर मित्रांनो 15 जूनपर्यंत तुम्हाला आता कागदपत्र अपलोड करण्यासाठी सांगितलेले आहेत. म्हणजे 15 जूनपर्यंत तुम्हाला आता ज्या लाभार्थ्यांच्या मोबाईलवरती कागदपत्र अपलोड करण्यासाठी SMS आला आहे, अशा सर्व लाभार्थ्यांनी आता 15 जूनपर्यंत कागदपत्र अपलोड करायचे आहे. 15 जून नंतर 16 जूनपासून पुढं पशुसंवर्धन अधिकारी, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी, उपायुक्त यांच्यामार्फत तुम्ही जे कागदपत्र अपलोड करणार आहात ते सर्व कागदपत्राची पडताळणी होणार आहे आणि ही प्रक्रिया 16 जूनपासून तर 24 जूनपर्यंत चालणार आहे. त्यानंतर मित्रांनो, 25 जूनपासून ते 27 जूनपर्यंत तुम्ही जे कागदपत्र अपलोड केले आहेत त्यानंतर तुमची कागदपत्राची पडताळणी झाली आहे आणि पडताळणी झाल्यानंतर तुमच्या कागदपत्रामध्ये काही त्रुटी आल्या असतील तर तुम्हाला परत एकदा तुमच्या मोबाईलवरती SMS पाठवला जाईल पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून आणि तुम्ही ती त्रुटीची पूर्तता 25 जून ते 27 जून या कालावधीमध्ये पूर्ण करायची आहे. त्यानंतर अंतिम कागदपत्राची पडताळणी यासाठी 28 जून ते 30 जूनपर्यंत ही अंतिम पडताळणी होणार आहे. तुम्ही जे कागदपत्र अपलोड केले त्यानंतर तुमची पडताळणी झाली, पडताळणीनंतर तुमचे कागदपत्र त्रुटीमध्ये निघाले, त्रुटी तुम्ही पूर्ण केली. आता तुमची 28 जून ते 30 जून दरम्यान अंतिम पडताळणी कागदपत्राची होणार आहे. त्यानंतर 1 जुलै हा जो दिवस आहे हा दिवस पशुसंवर्धन विभागाने राखीव ठेवलेला आहे. त्यानंतर 2 जुलैला अंतिम लाभार्थी पात्रता यादी तयार होईल आणि ती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. म्हणजेच मित्रांनो, या वेळापत्रकानुसार तुमची जी निवड यादी आहे फायनल ही 2 जुलैला या ठिकाणी प्रसिद्ध होईल. असं या वेळापत्रकानुसार आपण सविस्तरपणे या ठिकाणी माहिती बघत आहे. 2 जूनला तुमची फायनल यादी लागणार आहे. योजनेअंतर्गत तुम्हाला दिला जाणारा अनुदानाचा दर आता स्पष्ट करण्यात आला आहे. आपल्या स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता, एका गटामध्ये एकूण 10 शेळ्या आणि एक बोकडचा समावेश करण्यात आलेला आहे आणि शेळीचा दर जो आहे तो पण या ठिकाणी निश्चित केला आहे. जर तुम्हाला उस्मानाबाद किंवा संगमनेरी जातीच्या शेळ्या मिळत असतील तर एका शेळीचा दर जो आहे तो शासनाने 8,000 रुपये ठरवलेला आहे. त्यानुसार 10 शेळ्यासाठी एकूण 80,000 रुपये तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्ही स्थानिक बाजारातून जर शेळ्या घेतल्या तर त्या शेळ्यांसाठी तुम्हाला 6,000 रुपयाचा दर शासनाने या ठिकाणी ठरवलेला आहे, निश्चित केला आहे. त्यानुसार 10 शेळ्यासाठी एकूण 60,000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. आणि जे बोकड आहे या बोकडचा पण दर या ठिकाणी शासनाने निश्चित केला आहे. बोकड जर तुम्ही उस्मानाबाद किंवा संगमनेरी जर घेतला तर यासाठी 10,000 रुपये शासन तुम्हाला देणार आहे.
किंवा तुम्ही जर स्थानिक बाजारातून किंवा स्थानिक एरियातून जर तुम्ही बोकड घेतलं तर त्याला 8,000 रुपये शासन देणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे शेळीचा दर आणि बोकडचा दर सुद्धा या ठिकाणी निश्चित केला आहे आणि त्याची रक्कम सुद्धा निश्चित केली आहे. म्हणजे या ठिकाणी जी रक्कम दिली आहे ही रक्कम तुम्हाला मिळणार आहे. परंतु एक महत्त्वाचे आहे मित्रांनो, यामध्ये तुम्ही जे शेळ्या घेणार आहेत त्या शेळ्यांचे तुम्हाला विमा उतरावा लागणार आहे. मित्रांनो, शेळीगट योजनेअंतर्गत तुम्हाला जर शेळी योजनेचा लाभ मिळाला तर त्या सर्व पशुधनाचा विमा उतरवणे देखील बंधनकारक आहे. विम्याचा जो कालावधी आहे तो 3 वर्षासाठी असणार आहे. विम्याचा दर या ठिकाणी दिलेला आहे 12.75 आणि यात 18% वस्तू व सेवा कर GST समाविष्ट आहे. आता आपण बघूया प्रत्यक्षात विम्यासाठी किती रक्कम लागणार आहे. जर तुम्ही उस्मानाबादी किंवा संगमनेरी जातीसाठी निवडले गेले असाल तर तुम्हाला जी विम्यासाठी रक्कम लागणार आहे ती 13,585 रुपये लागणार आहे. आणि जर तुम्ही इतर स्थानिक जातीसाठी निवडले गेले असाल तर विम्यासाठी जी रक्कम लागणार आहे ती 10,231 रुपये एवढी रक्कम लागणार आहे. ही रक्कम लाभार्थ्यांनी स्वतःच्या खर्चातून भरायची आहे, कारण विमा उतरवल्याशिवाय शेळी वाटप अंतिम प्रक्रिया पूर्ण होणार नाही. या योजनेत पशुधन संरक्षण अतिशय महत्त्वाचे आहे, म्हणून शासनाने 3 वर्षासाठी विमा उतरवणं अनिवार्य केलं आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अर्ज प्रक्रियेनंतर कागदपत्र अपलोड केल्यानंतर सविस्तर माहिती बघितलेली आहे. निवड प्रक्रियेमध्ये तुमचं जर नाव आलं तर तुम्हाला अनुदान किती मिळणार आहे याची पण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतली आहे. मित्रांनो, दिलेली माहिती जर उपयुक्त वाटली तर इतर गरजू लोकांना शेअर करा. तसेच या योजनेसंदर्भात काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा.